jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. श्रीरामपूर नेवासा राज्य मार्गावर भोकर शिवारात काल नेवासेकडून भरधाव वेगात आलेल्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ हिने आपल्या पुढच्या चाललेल्या मोटारसायकल हिला जोराची धडक दिली आहे. यामध्ये मोटारसायकलवरील दोन्ही तरुण गंभीर जखमी झालेत. अपघात घडल्यानंतर स्कॉर्पिओ चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला. निर्जन ठिकाणी स्कॉर्पिओ सोडून गाडी चालक व इतर जण पसार झाले. केवळ सोशल मीडियाच्या माध्यमातून ही स्कॉर्पिओ सापडली आहे. नागरिकांनी जखमींना साखर कामगार येथे उपचारासाठी दाखल केलाय. पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत. बिबट्यांनी शेळ्यावरती अचानक हल्ला केल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय, कारण या भागात अनेक बिबटे असल्याची शक्यता आहे. बिबट्यांचे प्रमाण पठार भागावर आणि पारनेर तालुक्याच्या उत्तर भागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, कारण अनेक वेळा शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना बिबटे हे दिसून येतात. वन विभागाने पाठीमागच्या महिन्यात 3 बिबटे म्हसोबा झाप परिसरामध्ये पकडले. गारगुंडी येथील आमीन शेख यांच्या शेळ्यांच्या गोट्यावर बिबट्याने हल्ला केल्यामुळे 7 शेळ्या मृत्युमुखी पडल्या. यावेळी गावातील ग्रामस्थांनी शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांना फोनवरून माहिती दिली. यावेळी डॉक्टर पठारे यांनी घटनास्थळी येत वन विभागाचे अधिकारी व वैद्यकीय अधिकारी यांना तत्काळ घडलेल्या प्रकाराची माहिती दिली आणि त्यानंतर त्या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी येत पंचनामा केला व झालेला नुकसान भरपाई तत्काळ देण्याचे आश्वासन केले. जिल्हा परिषदेच्या गुरुजींची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया शनिवारी मध्यरात्रीपर्यंत सुरू होती. त्यात तब्बल 234 शिक्षकांच्या समुपदेशाने बदल्या करण्यात आल्या. त्यात शिक्षकांच्या 135 पदवीधरांच्या 79 व मुख्याध्यापकांच्या 21 बदल्यांचा समावेश आहे. दरम्यान या पारदर्शी प्रक्रियेमुळे गुरुजींनी समाधान व्यक्त केलंय. या बदली प्रक्रियेसाठी शिक्षक आक्रमक झाले होते. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी आठवड्यात बदली प्रक्रिया राबविण्याचे दिलेले आश्वासन पाळले. सोयीनुसार बदल्या झाल्याने गुरुजींनी समाधान व्यक्त केलंय. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत एकाच कुटुंबातील चौघे पोलीस दलात भरती झाले आहे. कर्जत तालुक्यातील सुपा येथे मोठे कुटुंबियाची ही यशोगाथा आहे. मुलगी सोनाली, रुपाली, रोहिणी आणि मुलगा ज्ञानेश्वर याने यश मिळवले. सुपा गावातील रहिवासी असलेल्या अंकुशराव मोटे यांचे कुटुंबीय वर्षानुवर्षे प्रतिकूल परिस्थितीशी झुंज देत होते. दुष्काळी परिस्थितीमुळे शेती बेभरवशाची अशा परिस्थितीत अंकुशराव यांनी मिळेल ते काम करून प्रपंच चालवला. 3 मुली व 1 मुलगा, चौघांच्या शिक्षणासाठी अंकुशराव यांनी जीवाचे रान केले. पत्नी कमलबाई यांनी मुलाची साथ दिली आहे. मुलगी सोनाली, रुपाली, रोहिणी व मुलगा ज्ञानेश्वर यांना आई वडिलांच्या कष्टाची जाणीव होती. चौघांनीही पोलीस सेवेत जाण्याचा निश्चय केला. 2012 मध्ये सोनाली पोलीस सेवेत रुजू झाल्या. सध्या त्या बारामती ग्रामीणमध्ये कार्यरत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात महायुतीचे सरकार असून महायुतीत भाजप, अजित पवार, राष्ट्रवादी आणि मुख्यमंत्री शिंदे यांची शिवसेना एकत्र आहे. श्रीगोंदा मतदारसंघात तुल्यबळ असणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने श्रीगोंदा मतदारसंघावर दावा केला आहे. तालुक्यात राष्ट्रवादीचे सूत्र नागवडे परिवाराकडे असून त्यांनी गत विधानसभेला विखेच्या शब्दावर भाजपाच्या व्यासपीठावर येत विद्यमान लोकप्रतिनिधी यांचा प्रचार केला होता. त्यामुळे यंदा त्यांनी गेल्या पंचवार्षिकच्या मदतीची परतफेड करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे विद्यमान लोकप्रतिनिधींची अडचण झाली असून महायुतीकडून या ठिकाणी कोणाला उमेदवार मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. काँग्रेसची सत्ता असलेल्या कर्नाटक राज्यात गणपतीच्या आरतीवर बंदी घालण्याच्या निर्णयातून काँग्रेस पक्षाची संस्कृती समोर आली असून आरत्या करत फिरणाऱ्या काँग्रेस नेत्यांनी याचा खुलासा केला पाहिजे, अन्यथा गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, अशी खोचक टीका महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. संगमनेरचे कुलदैवत समनापूर येथे महागणपतीची आरती करून मंत्री विखे पाटील यांनी शहरातील विविध गणेश मंडळांना भेटी दिल्या. या निमित्ताने शहरातील मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करून मंत्री विखे पाटील यांचे जोरदार स्वागत केले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशस्वीतेमुळे शहरात ठिकठिकाणी लाडक्या बहिणींनी मंत्री विखे पाटील यांच्याशी संवाद साधून सेल्फी घेण्याचा आनंद लुटला.
मुख्यमंत्र्यांनी मला आपल्याला हे सांगण्यासाठी पाठविलेलं आहे की तुमच्या ज्या काय मागण्या असतील, जुन्या पेन्शन आणि नवीन पेन्शनमध्ये जो काय फरक तुम्हाला वाटतो या संदर्भात आपण निश्चितपणे चर्चा करू. जे शिष्टमंडळ असेल त्यांना तुम्ही निमंत्रित करा. एक आठवड्यामध्ये त्यांच्याबरोबर बैठक घेतली जाईल असं आश्वासन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी कोपरगाव येथे जुन्या पेन्शन संदर्भात राज्यस्तरीय महाअधिवेशनादरम्यान सरकारच्या वतीने बोलताना दिलंय. संगमनेर शहरातील देवाचा मळा येथील श्रीकांत सुरेश लांडगे यांनी दुचाकीला अडकवलेली पिशवी बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या बॅगेमध्ये 1,40,000 रुपयांसह इतर साहित्य होते. सदर घटना शनिवारी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहिती अशी की श्रीकांत लांडगे यांचे मेडिकल आहे. शनिवारी रात्री मेडिकलचे सर्व काम आटपून त्यांनी पैसे बॅगेमध्ये भरले आणि दुचाकीवरून घरी जात असताना अकोले बाह्यवळण जवळ आले असता पाठीमागून आलेल्या दुचाकीस्वाराने त्यांची दुचाकीच्या हँडलला अडकवलेली पैशाची बॅग बळजबरीने ओढून धूम स्टाईलने पोबारा केला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.